लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीने संपूर्ण रायगड लोकसभा मतदारसंघात जनसंवाद मेळावे सुरू असून इंडिया आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत पेण येथील गांधी वाचनालयाच्या पटांगणावर झालेल्या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून पेण तालुक्यातील मतदारांशी संवाद साधला. यावेळी इंडिया आघाडीचे स्टार प्रचारक जितेंद्र आव्हाड, माजी केंद्रीय मंत्री तथा लोकसभा उमेदवार अनंत गीते, आमदार जयंत पाटील, उल्का महाजन, चंद्रकांत पाटील, किशोर जैन, विष्णू पाटील, सुरेश खैरे, सुरेंद्र म्हात्रे, जगदीश ठाकूर, शिशिर धारकर, पी डी पाटील, अशोक मोकल, महादेव दिवेकर, समीर म्हात्रे, दीपश्री पोटफोडे, जीवन पाटील, नरेश गावंड, प्रदीप वर्तक, मिहीर धारकर, महेश पोरे, अच्युत पाटील, चेतन मोकल, योगेश पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी बोलताना सांगितले की, पुरोगामी महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या शरद पवारांना तुम्ही बाजारात विकायला निघालात का रे? याद राखा, शरद पवारांबद्दल काही बोललात तर गाठ माझ्याशी आहे, असे जितेंद्र आव्हाड यांनी भर सभेत ठणकावले.
ह्या दमबाजीला भीक पण घालत नाही. हे बाळगंगाचं जे प्रकरण आहे, बाळगंगा, हे बाळच तुमच्या अंगाशी आलं. तीनशे अडसष्ट कोटींचं पहिलं धरण ते चाळीस टक्क्याने वाढवून चारशे अठ्ठ्याऐंशी वर गेलं, नंतर ते बाराशे कोटीवर गेलं, नंतर ते बाराशे वीस कोटीवर गेले. म्हणजे मूळ अंदाजपत्रकाच्या एकशे पन्नास टक्के वाढ झाली. ती कोणाला एफ ए कन्स्ट्रक्शनला मिळाला, पण त्याच्यातली सर्वात महत्वपूर्ण गोष्ट काय, तर चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी जे मूळ हे होतं त्यातल्यातले चारशे अडुसष्ट कोटी हे धरणाचं काम सुरू होण्याच्या आधीच एफ ला देऊन टाकलं. म्हणजे आपला कट्टा आतमध्ये आला ना, आता धरण होऊ दे नाही तर न होऊ दे, आजपर्यंत धरण झालेला नाही, पण ह्यांचे खिसे भरले. त्या धरणाच्या आजूबाजूच्या जमिनी कोणाच्या आहेत काय माहिती आहे की नाही? म्हणजे लोकांचं काही भलं बघायचंच नाही. दोष त्यांचा नाही, दोष शरद पवारांचा आहे. ही माणसं ते ओळखू शकले नाही.
अनेक लोक जाऊन सांगत होती, साहेब हे असं असं चालू आहे. तिचा आमचा भोळा माणूस होता, भोळा माणूस. दोन हजार चौदाला पराभूत झाल्यानंतर जयंत भाई पहिलं कॉन्फिडेन्शियल अधिवेशन अलिबागला झालं आणि त्या अधिवेशनामध्ये या सगळ्यांचा डाव होता शरद पवारांना विकायचं. काही मोजक्या लोकांना बोलवलं होतं, वरती सगळे मोठे मोठे दिग्गज बसलेले होते. या मोठ्या मोठ्या दिग्गजांसमोर दबाव येतो, स्वाभाविक आहे. प्रत्येकाने मग भाषण केलं. पंधरा वर्ष सत्तेत राहिल्यानंतर भाषण काय करतात, आपण सत्तेत राहिलाच पाहिजे. पंधरा वर्ष सत्तेत राहिल्यानंतर आपण सत्तेत राहिलाच पाहिजे. अरे मी भाषणाला उभा राहिलो, म्हटलं अरे पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या शरद पवारांना तुम्ही बाजारात विकायला निघालाय का रे? म्हटलं तुम्हाला पाच वर्ष विरोधी पक्षात बसता येत नाही. त्याच्यासाठी मी चार मोठ्या लोकांच्या शिव्या पण खाल्ल्या. आणि शरद पवारांनी तेव्हाही ह्यांचं ऐकून निर्णय न घेता गपचूप निर्णय घेतला की पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं आणि विरोधी पक्षात बसायचं. जसा जसा काळ पुढे जात होता तसे तसे हे तटकरे साहेब, आणि आज टीव्हीवर जाऊन बघा ज्या मुंडे साहेबांना शरद पवारांनी आज काय खडे बोल सुनावलेत, जरा टीव्हीवर जाऊन बघा. हे तटकरे प्रदेश अध्यक्ष आणि मुंडे विरोधी पक्षनेते दररोज सकाळी उठले की शरद पवारांच्या कानावर लागायचे, साहेब चला बीजेपीत जाऊया, साहेब आपला फायदा होईल, चला बीजेपीत जाऊया, साहेब फायदा होईल, चला बीजेपीत जाऊया. फायदा काय होणार होता? तर तुमची जी बाळगंगाची चौकशी सुरू झाली होती आणि प्रत्येक समितीने बाळगंगेत घोटाळा झाला होता हे सांगितलं होतं, त्याची चौकशी तुम्हाला बंद करायची होती. शरद पवारांना काय भीतीच नव्हती ना. शरद पवारांना काय करायचंय, शरद पवारांना करायचंय काय? आणि तुम्ही जे काय म्हणालात ना गृहनिर्माणाच्या फायली उघडाव्या लागतील, साहेब माझ्या आयुष्यात मी कुठल्याही सेक्रेटरीनी घेतलेला निर्णय कधीच फिरवलेला नाही. आणि मी इतका टोपीच्या टोकावर आहे की मला या सरकारने कधीच बाहेर ठेवलं नसतं, मला आतापर्यंत उचलून टाकून दिलं असतं. मध्ये हे जमत नाहीये. तेव्हा तुम्हाला एक एक फाईल उघडून पहा तटकरे साहेब, तुम्ही स्वतः जा गृहनिर्माण मंत्रालयात, स्वतः जा आणि एक फाईलवर माझी सही आहे आणि ज्याच्यात मी गैरकारभार केलाय असं दाखवा, भर चौकात फाशी घेईन, हे आज तुम्हाला सांगतो.
माझ्यावरती आरोप करू नका. आपलं राजकीय वैर आहे, आपलं विचारांचं वैर आहे, आपलं वैयक्तिक वैर नाही आहे. आणि मी तुमच्यावर वैयक्तिक बोलतो कारण तुम्ही माझ्या बापाची राजकीय हत्या करायला निघाला होता. तुम्ही शरद पवारांना संपवण्याची सुपारी घेतली होती. जे अजित पवार बोलले होते ते पण माहित नाही शरद पवार म्हणजे ते असं नाही बोलले, ते म्हणाले यांचं शेवटचं भाषण कधी होणार हेच कळत नाही. शेवटच्या भाषणाचा अर्थ काय होतो? काय होतो बोला ना, तुम्ही बोला. शेवटचं भाषण कधी होणार म्हणजे काय? हा? काल मोदी काय बोलले की महाराष्ट्र में एक भटकती आत्मा है. भटकती आत्मा म्हणजे काय हो? बोला, भटकती आत्मा म्हणजे काय? आत्मा कशाला म्हणतात? म्हणजे एकदा गेला की आत्मा आला. म्हणजे शरद पवारांचं मरण त्याशिवाय महाराष्ट्राचे दरवाजे आपल्याला उघडणार नाहीत हे कळल्यानंतर सगळेच आता शरद पवारांच्या मरणाबद्दल बोलायला लागले. साधारण माणुसकी असलेला माणूस आपल्या वैराच्या म्हणजे वैरी असलेल्या माणसाचंही मरण चिंतत नाही, त्याचं वाईट व्हावं असं कधी बोलत नाही. आणि कोकणातला माणूस तर नाहीच नाही, तो एक वेळ समोर येऊन ढुशुम ढुशुम करेल, काय देव देवस्की करत बसेल, पण असे मरणा बिरणाचे प्लॅन करत नाही तो. काय भाषा आहे? तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे. शाहू फुले आंबेडकरांचे नाव घेणारे शरद पवार हे ढोंगी आहेत. अरे, आणि तुमच्या त्या मॅनिफेस्टो मध्ये लिहिलंय.
तसेच इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते, आमदार जयंत पाटील, उल्का महाजन यांनीही तटकरे यांचा खरपूस समाचार घेतला.
सत्याहत्तर कोटी काय पंच्याहत्तर कोटीचं बजेट होतं, ते आज हजारो कोटींनी पुढे गेलेलं आहे. ज्यांनी पेणचं पाणी थांबवलं, ज्यांनी पेणचा विकास थांबवला, त्याला तुम्ही मत देणार आहात का? आणि म्हणून या ठिकाणी वेगळी मी अनेक वेळा तुमच्या समोर बोललोय आणि गेली महिनाभर मी जिल्ह्यामध्ये फिरत असताना बोलतो, तुम्ही वाचत असाल, टीव्हीवर बघत असाल, परंतु या ठिकाणी मी प्रतिज्ञा केलेली आहे की या जिल्ह्यामध्ये नव्हे तर आपल्या राज्यामध्ये सर्वाधिक मतं घेणारा कोण लोक खासदार होईल तो अनंत गीते असेल.
आणि मी थोडा आनंदाने आलो. आज मसळा श्रीवर्धनचे हजारो मुस्लिम समाज हा रस्त्यावर आलाय आणि गावोगावी गीतेना मत द्या म्हणून सांगतोय. आणि म्हणून मित्र, अरे एक अर्धा तासात संपेल, अर्धा तासात संपेल. मला वाटतं या ठिकाणी जो पाठिंबा मिळतोय, उल्काताईंमुळे आदिवासींचा भरपूर पाठिंबा मिळतोय. या ठिकाणची लढाई आहे की या ठिकाणी पैसेवाल्याच्या विरुद्ध गरीब माणूस उभा राहिलेला आहे. दिसतो साधा, कपड्यावर कुठलाही डाग नाही आणि यांच्या विरुद्ध उमेदवार असलेला उमेदवार, अनेक डाग असलेला उमेदवार आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे सांगतो, सकाळी ते आले माझ्याकडे, बोलते डिझेल टाकायला पैसे नाहीत, काय करू. खरोखर सकाळी माझ्या ऑफिसमध्ये आले, भाई काय करायचं आहे? आहे मी माझ्या पीए ला सांगितले टाकी डिझेलची भरून ये. कारण का माहिती आहे, हा माणूस एकदम साधा आहे आणि त्याला काय नाहीये, काय नाहीये त्याला. मोदींना मुलबाळबाई नाही, यांना पण नाही. पण याच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीचं त्यांनी आपलं राजकीय चरित्र ठेवलं, रात्री याची वाटचाल केली, ती स्वच्छ चारित्र्यात ठेवली. पण आम्ही पण विरोधात होतो, पण त्यांच्या विरोधात व्यक्तिगत बोलण्याची हिंमत किंवा संधी अनंत गीतेने कधी आम्हाला दिली नाही. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी उद्याच्या निवडणुकीमध्ये या दोनच प्रश्नावर मी या ठिकाणी बोलणार आहे. वेळ अपुरा आहे, दहा वाजता मीटिंग संपवायची आहे आणि गीतेला तर वीस पंचवीस मिनिटं बोलायला दिलं पाहिजे. आणि म्हणून मित्र, जे काम हे मंत्री असताना करू शकले नाहीत, या जिल्हा या तालुक्यातलं पाणी, या तालुक्यातलं हेटवण्याचं पाणी दुपकी जमिनीसाठी देण्याचा निर्णय चाळीस वर्षापूर्वी घेतला गेला. ते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि सिंचन सिंचन खात्याचे मंत्री होते. ते काम एका जयंत पाटलांनी एका लक्षवेधीने केलं. गेल्या अधिवेशनामध्ये मी लक्षवेधी टाकली आणि सातशे वीस कोटी रुपये आपण मंजूर करून हे काम तातडीनं आणि त्याला मंत्रिमंडळाची पण परवानगी घेतली. माझे मित्र राजन शेठ, नंदाताई वगैरे अनेक शेतकरी उपोषणाला बसले, मी तिथे गेलो होतो आणि म्हणून मी या ठिकाणी खुलासा करतोय, पेणकरांनी या भ्रष्टाचारी तटकरेला आणि ज्यांनी पेणच्या पाण्यावर अन्याय केला त्याला पेणमध्ये शिरून दिलं नाही पाहिजे, ही माझी मागणी आहे.
मग आता गाढवापेक्षा तर आपली किंमत खाली नको ना. मग अशी कुठे आजूबाजूला गाढव असतील तर हा किस्सा सांगा. आमचे इम्तियाज पालकर आहेत, हा किस्सा सगळीकडे जाऊन सांगतात, सांगतात ना. आणि म्हणून हा मतदानाचा आपला हक्क आहे, तो आपल्याला बजवायचा आहे, बजवायचा ना. मतदान आपल्याला करायचं आहे, मतदान करा. आणि मला खात्री आहे या रायगड मधला, या पेण विधानसभा मतदारसंघातला जो जो मतदार मतदान करायला जाईल तो मतदान अनंत गीतेला केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. करणार ना? या भ्रष्टाचाराला कोण दान करील काय? आणि म्हणून जो जो मतदान करायला जाईल तो मताचं दान अनंत गीतेना करेल, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मग ही निवडणूक एकतर्फी होणार आहे, एकतर्फी निवडणूक होणार आहे, लक्षात ठेवा. रायगडमध्ये पेण असो, अलिबाग असो, श्रीवर्धन असो किंवा महाड असो, जे मतदान होईल त्याच्या सत्तर टक्के मतं अनंत गीतेना मिळाल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. सत्तर टक्के एकतर्फी निवडणूक होणार आहे. आणि भाई विश्वास ठेवा, यांना आपण या रायगडच्या राजकारणातून कायम हद्दपार करायचं ना, कायम हद्दपार करायचंय. कारण ही दुष्ट प्रवृत्ती आहे, ही अपप्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीला थारा या रायगडमध्ये कदापि मिळता कामा नये. रायगडचा इतिहास, शिवरायांचा इतिहास शेख सुभान अलीने आपल्याला सांगितलाय. त्या रायगडमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडमधले आपण नागरिक आहोत, आपण मतदार आहोत. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा मावळा, त्या मावळ्याला अभिमान वाटेल, छत्रपती शिवरायांना अभिमान वाटेल असं मतदान हा रायगडचा मतदार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये. जरा जोरदार एकदा आणखीन. आणि म्हणून आता अन्य कोणावरही काय बोलायची गरज राहिली असं मला वाटत नाही. ठीक, सभेकरताच इंडिया आघाडी नाही तर त्यानंतर विधानसभेला सुद्धा इंडिया आघाडी, त्यानंतर जिल्हा परिषदेला सुद्धा, पंचायत समितीला सुद्धा आणि अगदी ग्रामपंचायतीला सुद्धा आम्ही इंडिया आघाडी म्हणून या पुढच्या निवडणुका लढवू. मी तुम्हाला विश्वास देतोय की येणारी रायगड जिल्हा परिषद सुद्धा एक हाती रायगड जिल्हा परिषद सत्ता आपण घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतोय.
आणि म्हणून मग आता अन्य काही मुद्द्यांवर बोलण्याची गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही. निर्णय झालेला आहे, निर्धार झालेला आहे, फक्त अंमलबजावणी सात मेला मतांच्या रूपानं आपल्याला करायची आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपण निश्चितपणे हे मतदान राष्ट्रहिताकरता, देशहिताकरता, लोकशाही वाचवण्याकरता, संविधान वाचवण्याकरता, आपले हक्क वाचवण्याकरता, आपलं स्वातंत्र्य वाचवण्याकरता इंडिया आघाडीच्या पारड्यात शंभर टक्के टाकाल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते समीर म्हात्रे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.